नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये खास करून मध्य महाराष्ट्राच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होत आहे. सध्याच्या काळातले जर आपण तुम्हाला हवामान प्रणाली सांगितल्या तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे दक्षिण हरियाणाच्या भागावर बनलेला आहे. तसंच इकडे उत्तर पूर्वी उत्तर प्रदेशच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. असमच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसंच इकडे श्रीलंकाचा आसपासच्या भागामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. दरम्यान श्रीलंका आणि बंगालच्या उपसागराचा आसपासच्या भागात हा सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. इथून एक लक्षद्वीपपर्यंत कमी दाबाचा पट्टा येत आहे. एक आणखी सायक्लोनिक सर्क्युलेशन पूर्वी विदर्भाच्या भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा कर्नाटकाच्या भागापर्यंत बनलेला आहे. आणि या सर्व हवामान प्रणालीमुळे आज राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. जर आपण स्कायमेटद्वारा प्रकाशित मॉडेल बघितला तर आपण पाहू शकता यामध्ये आज दक्षिण महाराष्ट्राच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये, पुण्याच्या खालच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी आणि रायगडच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. सिंधुदुर्ग गोव्याच्या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागात आज आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर उद्या दिवसभराचं तुम्हाला सांगितलं तर उद्यासुद्धा दक्षिण पश्चिमच्या भागात पाऊस होणार आहे. 18 तारखेला राज्यामधून पावसाचा जोर कमी होणार आहे, जसं की आपण साप्ताहिक हवामान अंदाजमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. 19 तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर कमीच असणार आहे आणि 20 तारखेला सुद्धा राज्यात पावसाचा जोर कमी असणार आहे. 21 तारखेला सुद्धा राज्यात पावसाचा जोर कमी असणार आहे. 22 तारखेला सुद्धा राज्यात पावसाचा जोर कमी असणार आहे आणि उष्णतेची लाट परत निर्माण होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच 23 तारखेला सुद्धा राज्यात पावसाचा जोर कमी असणार आहे. आणि आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये इथे आपल्याला 21 किंवा 19 तारखेलाच इकडे मान्सूनचं आगमन पाहायला भेटू शकते. आपण पाहू शकता एक अनुकूल वातावरण बनलेलं आहे इकडे बंगालच्या उपसागरामध्ये आणि यामुळे मान्सून हा अंडमान आणि निकोबार समुद्रात आपल्याला पाहायला भेटू शकते येणाऱ्या 19 तारखेला. हवामान केंद्राकडून अशी वर्तवण्यात आलेली आहे. तसंच 20-21 तारखेला सुद्धा राज्यात पावसाची शक्यता नाही आहे. 22 तारखेला सुद्धा राज्यात पावसाची शक्यता कमीच दिसत आहे. 23 तारखेला सुद्धा राज्यात पावसाची शक्यता दिसत नाही आहे. 24 तारखेला सुद्धा नाही दिसत आहे आणि 25 तारखेपासून परत एकदा पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. तसंच आपण पाहू शकता 26 तारखेला हा पाऊस मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात काही भागामध्ये पडू शकते आणि 27 तारखेला परत एकदा पावसाचा जोर राज्यामध्ये वाढताना दिसत आहे आपल्याला. जर आपण 28 तारखेवर आलं तर 28 तारखेला राज्यामध्ये खास करून विदर्भातील पूर्वी भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. 29 तारखेला विदर्भात मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. तर यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये बदल होऊ शकते आणि नक्कीच अपडेट राहा आणि या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक अपडेट आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जर आपण पुढील 24 तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज तुम्हाला GFX weather मॉडेलमध्ये दाखवला तर आपण पाहू शकता पुढील 24 तासामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीचा हा जो काही भाग असणार आहे या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकते आणि अनेक ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता दिसत आहे चंद्रपूर आणि गडचिरोलीचा भाग. नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे, कारण या भागात सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे आणि या सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे होऊ शकते की काही ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटतो. पूर्वी विदर्भात जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होणार आहे. पश्चिमी विदर्भात खास करून स्थानिक पातळीवर जर ढग तयार झाले तर पाऊस होणार आहे. इथं अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागात, अमरावतीच्या भागात स्थानिक पातळीवर जर की ढग तयार झाले तर पाऊस होणार, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. तसंच इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये तुरळक ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर 1-2 तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे. नांदेडपासून लातूर आणि इकडे परभणी, हिंगोली, धाराशिवच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर नगर आणि कोल्हापूर आणि सोलापूरच्या भागात तुरळक ठिकाणी जर की ढग तयार झाले तर या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडचा दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, पालघर आणि त्याचा आसपासचा दादरचा आसपासचा जो काही भाग आहे या भागात प्रामुख्याने हवामान कोरडं पाहायला आपल्याला पुढील 24 तासामध्ये भेटू शकते. गोव्याच्या भागात पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासासाठी दिसत आहे आणि काही भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता गोव्याच्या भागामध्ये दिसत आहे. मित्रांनो, पुढील 24 तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण हवामान फोरकास्ट तुम्हाला सांगितला तर पुढील 24 तासामध्ये पाऊस होण्याची शक्यता कोणत्या भागामध्ये दिसत आहे तर यामध्ये अहेरीचा भाग हा जो काही गडचिरोलीचा अहेरीचा भाग आहे, तसंच इकडे कुरखेडाचा भाग आहे, वरोडाचा, वाणीचा आणि मूल तसंच बालासपूर या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी जोरदार, खास करून इकडे दक्षिण अहेरीचा भाग जो काही आहे या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते. तसंच तुरळक ठिकाणी इकडे विदर्भात पाऊस होण्याची शक्यता आहे, खास करून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर हिंगणघाटपासून यवतमाळचा इकडे मूर्तिजापूरपर्यंत, अचलपूरच्या भागापर्यंत, असा इकडे मोर्शी, वरुड, तसंच नागपूरचा रामटेक, काटोल, कळमेश्वर, तुमसर, भंडारामध्ये आपण पवनी, तसंच गोंदियामध्ये आपण कुरखेडापर्यंत तुरळक ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर या भागात पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरासाठी असणार आहे. तुरळक ठिकाणी असे वातावरण आपल्याला पाहायला या भागामध्ये भेटू शकते. अशी परिस्थिती इकडे जर आपण छत्रपती संभाजीनगर बघितलं आणि अहमदनगर बघितलं, तसंच इकडे शिर्डी, कराड आणि मालेगाव, तसंच इकडे परोला, पाचोरा, भंडारा, गोंदिया आणि अमरावतीतील काही भाग, तसंच इकडे वाशिम, हिंगोली आणि जालना या भागातील काही ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होण्या, अन्यथा कोरडे वातावरण या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसंच आणखी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसत आहे दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये. दक्षिण पश्चिममध्ये आपल्याला रत्नागिरी तसंच घाटमाथ्याच्या भागामध्ये अनेक ठिकाणी पाऊस होणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, तसंच इकडे धाराशिवचा काही भाग आहे. दरम्यान जमखेडपर्यंत, शिरगोडा आणि पुण्यातील दक्षिण भाग, कारण सासरवाडा, बारामती, माकड या भागामध्ये खेडपासून चिपळूणपासून हे खालचं काही जो काही भाग आहे सिंधुदुर्ग आणि गोव्यापर्यंत तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत घाटमाथ्याच्या भागामध्ये अनेक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये असणार आहे. तसंच इकडे जर आपण दरम्यान मुंबईचा भाग बघितला तर मुंबईच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे. पालघर, मुंबई आणि रायगडच्या भागात पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. ठाण्याच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे. बाकी इकडे नंदुरबार, धुळे, जळगावतील उत्तर भाग आणि नाशिकतील उत्तर भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता कमीच दिसत आहे. या भागात पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. तसंच जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता इकडे असणार आहे. बीड, तसंच इकडे परभणी, हिंगोली आणि उमरखेडपासून यवतमाळचा भागापर्यंत, तसंच मुखेड आणि इकडे धाराशिवच्या तुळजापूरपर्यंत तुरळक ठिकाणी जर की एक दोन ठिकाणी वातावरण अनुकूल झालं, खास करून दक्षिण भागामध्ये, उत्तर भागामध्ये कमी शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये जर की अनुकूल वातावरण झालं तर पाऊस होणार, अन्यथा कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओज आणि येणाऱ्या अपडेट्स पाहण्यासाठी नक्कीच बेल आयकॉन क्लिक करा.